अण्णा नमस्कार. विमानतळाच्या माग IT पार्कच्या साईडला 1 BHK flat. फ्लॅटची किंमत आहे 6,80,000. अरे रे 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 रे, या फ्लॅटचं मूळ किंमत आहे 11,80,000 रुपये. जर तुम्ही लवकरात लवकर बुकिंग केला तर 50,000चं डिस्काउंट हो. कंपनी देणार आहे 50,000, मी कसं देऊ शकतो? चला, तुम्हाला फ्लॅट दाखवतो या. प्रधानमंत्री आवास योजनाच्या अंतर्गत तुम्हाला सबसिडी भेटला ना, 2.5 लाखाचा सबसिडी, 8,80,000 मध्येच घर बसलं. अजून एक आहे, थांबा थांबा थांबा. जर तुमच्याकडं कामगार कार्ड असलं 3 वर्ष जुनं, तर अजून 2 लाखाचं सबसिडी हो. फक्त कितीला? 6,80,000 मध्ये. ते काहीच नसलं ना, 11,80,000 मध्ये 1 BHK flat आहे. हे फक्त 31 डिसेंबरच्या आत आहे. तर तुम्ही नवीन वर्ष याल, नवीन वर्ष नवीन घर घेऊ म्हणून, ते नवीन वर्ष आलं तर नवीन रूल लागू होत आहे. म्हणजे 31 डिसेंबरच्या आतच येऊन व्हॅलिड इन्फॉर्मेशन वगैरे विचारा, बुक करून टाका. तुम्ही हे सॅम्पल फ्लॅट बघून घ्या. आपले सिनियर सिटीजन आजी आजोबांसाठी पार्क आहे, प्लस CCTV आणि सेक्युरिटी पण आहे, फायर सेफ्टी पण आहे आणि अजून काय काय तरी फॅसिलिटीज आहेत. तुम्ही येऊन बघा, त्यांनी सांगतात सगळे डिटेल्स. अण्णा.